गड क्रमांक या मैदानातील 38 सुटला. श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलं मायणीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील 38 पळतोय. ज्या 38 मध्ये 6 गाड्या, 6 गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. कोण मारतोय सेमीला बाजी? अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व लखनचं.
गट क्रमांक 38 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी आई येडेश्वरी प्रसन्न कलावसी बालाजी बादल ग्रुप हनुमानवाडी ही गाडी विजय झाली. विजय बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या लखंडावर बुधालवाडीकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र हनुमानवाडीकर नाव सांगून जावा. 16:39 1ला श्रीमंत दगडूशेठ प्रसन्न प्रथमेश हॉटेल परा हर्षलदा पायगुडी हवामानच्या कुडजे गाव. 2ला कुमारी काव्या कैलास पाठोळे. 3ला सद्गुरू संत बाळवा प्रसन्न सिद्धनाथ प्रसन्न SK बाहेर कटरेवाडी आनंद पार प्लस.